जानकी जय बोलो हनुमान की.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. जोराने टाळ्या ऐकायला येतच नाहीये. श्री राम जय राम जय जय राम.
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 मधुर मधुर नाम सिया राम सिया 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 राम.
सिया राम सिया राम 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 सिया राम सिया राम.
मधुर मधुर नाम सिया राम सिया राम.
मधुर मधुर नाम सिया राम सिया राम.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आणि महिषासुरमर्दिनी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी हे ऐकलेलं आहे. त्याच्यातला जो महिष जो आहे असुर, तर त्याची जी कथा आहे आणि विशेष म्हणजे त्याचा जन्म कसा झाला, तर त्या संबंधीची जी कथा आहे ती आज आपण आता बघणार आहोत. दनु नावाचा एक दैत्य, दनु दनु म्हणून दैत्य, आणि त्याला दोन मुलगे आहेत. एकाचं नाव आहे रंभ आणि दुसऱ्याचं नाव आहे करंभ. लक्षात ठेवायला सोपं आहे, रंभ आणि करंभ. पण या दोन्ही मुलांना त्यांची स्वतःची पुत्र संतती नाही.
आणि आपल्या पुत्र संतती व्हावी अशी त्या दोघांची इच्छा आहे. आणि म्हणून ते दोघेजण तपश्चर्या करण्यासाठी तयारी करतात. निर्माण झाली तीच आहे महिषासुरमर्दिनी. आणि ती अनेक रूपं आहेत त्याच्यामध्ये, पुन्हा वेगवेगळ्या छोट्या छोट्या कथा अजून त्याच्यात बऱ्याच येतात. आणि ती उभी समोर त्यांच्या येऊन उभी राहिली. तिला 18 हात होते, 18 हात असे होते. भगवान विष्णू म्हणाले, आता सगळ्यांनी आपापली शस्त्र अस्त्र जे काही आपल्याकडे आहे ते सगळं हिला द्या. आणि मग तिला ती सगळी शस्त्र दिली. त्यांच्याकडे काही अस्त्र होती ती पण दिली. कुणी कुणी काय काय तिला दिलं त्याचं सविस्तर वर्णन त्या ग्रंथामध्ये आहे. मग कुणी तिला धनुष्यबाण दिला, कुणी गदा दिली, कुणी आणखीन बाकीची अस्त्र दिली, परशु दिला, कुणी तिला कपडे दिले, कुणी तिला दागिने दिले. आणि असं सगळ्या गोष्टी देऊन तिला असं सजवलं त्यांनी. आणि मग तिची प्रार्थना केली आणि तिला सांगितलं की आता तू त्या महिषासुराचा वध करायचा आहे. तोपर्यंत ती बाहेर आली. तिने प्रचंड मोठी गर्जना केली. तो गर्जना केल्याचा आवाज त्या महिषासुराच्या कानात पडला. कानात पडल्यावर त्याच्या लक्षात आलं, त्याचे गुप्तहेर पण फिरत होते. त्याने सांगितलं की अशी एक स्त्री उत्पन्न झालेली आहे आणि तिने ही डरकाळी फोडली, एवढा मोठा आवाज केलेला आहे. तिच्याकडे सिंह आहे, त्याच्यावरती बसली. सगळे प्राणी, हिंस्र प्राणी सगळे तिच्या भोवती आहेत. आणि बहुतेक एक दिवस ती आपल्यावरती हल्ला करेल, आपल्याला ठार मारेल. आणि तुम्ही जे म्हटलं होतं ना की स्त्री मला काय मारणार, हे देव हुशार असतात, त्यांनी नेमका हाच मुद्दा पकडलेला आहे. आणि बहुतेक आता हीच देवी आपला म्हणजे तुमचा वध करण्यासाठी येईल, त्यामुळे सावध व्हा, असं सगळ्या बाकीच्या राक्षसांनी त्याला महिषासुराला सांगितलं. युद्ध चालू असताना तो महिषासूर रूप बदलण्यामध्ये पटाईत होता, कारण त्याने तसा वर मागून घेतला होता कुणी, त्याच्या बापानं, की माझ्या मुलाला वेगवेगळ्या प्रकारची रूप बदलता येतील असा वर द्या.
आणि तो वर त्याला दिला होता त्या अग्निनारायणाने, त्यामुळे तो आपण स्वतः रूप बदलायला लागला. मग ही सगळी त्याची रूप नाटकं ओळखून देवीने त्याचा निपात केला आणि शेवटी महिषासुर ठार झाला. आपल्या त्रिशूलाने तिने त्याला ठार मारलं. महिषासुर मेला आणि महिषासुर मेला त्याचा आनंद सगळीकडे, सगळ्या लोकांना त्याचा आनंद झाला आणि त्या महिषासुराला तिने ठार मारलं, म्हणून तिचं नाव झालं महिषासुरमर्दिनी. 1000 श्लोकांमध्ये मिळून 60-70 कथा आहेत. आपण गेल्या काही दिवसांच्या मध्ये, म्हणजे मी काही सांगितल्या, परांजपे गुरुजींनी आपल्यासमोर 2 दिवस विषय मांडला, त्याच्यामध्ये त्यांनी पण काही तत्वज्ञान, काही कथा असं आपल्याला सांगितलं. आपण एक 10-15 कथा त्याच्यातल्या बघू शकलो. सगळ्या कथा बघायच्या आणि प्रत्येक एक एक श्लोक घेऊन सगळं करायचं तर वर्ष 2 वर्ष लागतील. एवढी काही आपल्याला सवड नाही, आपल्याकडे एवढं पेशन्स पण नाही. आपण घरी कधीतरी हे सगळं वाचू शकता. त्याचं मराठी ट्रान्सलेशन असलेलं पुस्तक मिळतं, ज्यांना आवड आहे त्यांनी तेही घरी वाचायला हरकत नाही. आज आपण या ठिकाणी <clears throat> थांबूया. आतापर्यंत आपण जशी साथ दिली तशी उद्यानी परवा अजून 2 दिवस आहेत, याच्यातल्या उरलेल्या ज्या कथा आहेत त्याच्यातल्या थोडक्यात अशा अधिकाधिक पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करूया.
जानकीवल्लभपेदं सीतामृतमञ्जितं सासीतोदर्पाण पाणिनं चन्द्रात्मकं सलीलया रामरक्षापदे पापघ्नीं सर्वकामदां शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजा कौसल्यैव च पातु विश्वामित्रप्रियसुति धार्मिकं राजेन्द्रं दत्तदन्तं दशरथं शान्तमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं राम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं राम राम श्रीरामचंद्र चरणं मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणं वचसा नमामि श्रीरामचंद्र चरणं शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणं शरणं प्रपद्ये. देवीची आरती होईल, त्यानंतर मंत्रपुष्प होईल, त्यानंतर सगळ्यांनी देवीचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर अल्पोपहार होईल. अल्पोपहार घेतल्याशिवाय कुणीही जायचं नाही. त्यानंतर इथले मंगेश शेट्टी उर्फ साधू शेट्टी व त्यांचा ग्रुप यांचं ह्या ठिकाणी संगीत कार्यक्रम आहे, त्याचा त्या सगळ्यांनी आस्वाद घ्यावा.
जय देव जय देव जय सुखकर मूर्ती, गणपती शिवाजी भास्कर अंबा सुखमूर्ती. जय देव जय देव देव पार्वती शंभो जय देव जय देव जय भोजन निरक्षय मां भोजन पतितं लक्ष्मीशा जय देव जय देव नवजलदाभशरीरं धृतवदमञ्जीरं रत्नकटकोटीरं यदुकुलपरिवारं वरमालामणिहारं मणिचित्तविहारं गोपयोतिकुलजालं जय देव जय देव जय देव जय देव अगणित घटनेशा अगणित घटनेशा तारमां भोजन निरक्षय मां भोजन पतितं लक्ष्मीशा जय देव जय.
मुलगा मंगेश शेटये उर्फ शानू यांचा आणि त्यांचा परिवार.